आहे ना, लक्ष्मीला आणि मुन्नाला घेऊन जायचंय. सकाळच्या बारी आणला, दोघांना धुतलं, फक्त खुन्नसला नाही धुतला, कारण खुन्नसचं नियोजन परत चौथ्या दिवशी. जोकाटातला चौथा बैल डायरेक्ट निघून निघाला, नीट झुपता नाही आला, नाही सुटलाय तो. काही नियोजन बियोजनला चांगले बरं का त्यांचं पण, प्रॉपर एकदम बाईला वेलांना चांगलं ते काय लावलं त्यांनी, सावली बिवली केलेली. पेठ पारगाव सगळे चाल चाल आहे. हा बाबा आडी भाऊ आज जवळ आहे खाली इथं आम्हाला इथं जागा भेटली मंडपामध्ये. त्या मंडपामध्ये बांधले आम्ही दोघं. हो, हे शॉपच आपलं वासरू आहे धनगर्या आणि म्हणून आपला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता येणं साधारण एक साडे दहा वाजल्यात. आपल्याला जायचं बिरदवडीच्या घाटात, तो की नाही चाकणचा उरूस आहे पण बिरदवडीच्या घाटी. तर आपल्याला आहे ना ते पाहुणे येते ते गाडी घेऊन आपल्याला आहे ना लक्ष्मीला आणि मुन्नाला घेऊन जायचं आहे. सकाळच्या बारी आणला, दोघांना धुतलं, फक्त खुन्नसला नाही धुतला, कारण खुन्नसचं नियोजन परत चौथ्या दिवशी म्हणून याला ठेवलं आहे. त्या दोघांना भरायच्यात गाडी जाता पोरं पण येतात मागून सगळी. ॲज युजल मी पुढे चाललो आता. सगळं शेवाटी बिवाटी कान्या बिन्या सगळं बघून लाट टाकली, याला पाणी पाजतोय, परत यायची येणार नाही आम्ही. आता लेट इन डायरेक्ट एक वाजून साधारण आम्हाला एक दीड वाजता त्याला पाणी पाजून टाकलं आणि मग त्या तोंड आहे एकट्याची सवय नाही ना याला, अशी वरडा देत मग आता लय राडा रोडा करी ना.
इथं पण घाण झाले येडे. इथं पाण्याचा जार घ्यायला आलतो. बस हो, नाही काय घ्यायचं आपल्याला. हम्म. नाही काहीच नाही घ्यायचं बस. ओके आणलं व्यवस्थित. दवाखान्यात लय वेळ लाग लय जागा लागत नाही शी. जार वाट पाहू ना. जाताना पाणी घ्यायचं होतं आपल्याला. या यावेळेस तरी स्कॅनर चालू काय रे याचा. हा मग पाणी घेऊन आलो मी. पाण्याचा स्कॅनर बंद झाला काय? बंद हुआ ना. इधर ऊपर डालने क्या? दहा रुपयाला दहा लिटर रे, हे नेमकं अठरा लिटरचं आहे. त्यावेळेस जर ते आणलं होतं ना घाटात पाणी, तर दहा रुपयात खरंच एवढं आलो तो. <laughs> दहा रुपयात दहा लिटर लिहिले आले थोडं. किती दहा रुपये ना? पाच रुपये हो. अजून आहे का यात काय यायचंय मग? पाय टाकून दे. बिरदवडीच्या घाटात जायचं आपल्याला. बिरदवडी आहे गाव आहे, इथंच बिरदवडी आहे. ते घाटात नव्हतं आलो त्याच्यामुळे राव मी पोरांना फोन केला तर कुठं आहे नक्की ते इथंच आहे ना. रोडली दिसला आम्हाला घाट. हो ना, आयला आपल्याला मला वाटतंय आज जायची गरज आहे का? नाही चला आजच चला. काय काय नाही रोडला तिथं इथंच घाट लावल्यात पार, आणि घाट पार तिकडे आहे रे. कारण गावाला घाटच नाही वाटतं म्हणून बिरदवडीच्या घाटात पळायचं ती. दाखय नियोजन बियोजनला चांगले बरं का यांचं पण प्रॉपर एकदम. बाईला बिलांना चांगलं काय लावलं त्यांनी, सावली बिवली केलेली. अरे <laughs> इथं वरडायला लागली. आपले कुठं आहे दुसरा शेजाराचा सोबतचा बैलचा? ते घ्या दाख्या लावा चला पटक्यात आणि ते शेजारी चालू जाऊ डायरेक्ट. वासरू सोडा बेडा आणि त्याच्यापेक्षा नेऊ धक्का आम्हाला. इकडं वरती अख्खं फुल आहे, मग इथं खाली आलो पार. मारा रे चला.
आने दो आने दो.
आज जवळ आहे खाली इथं आम्हाला इथं जागा भेटली मंडपामध्ये. त्या मंडपामध्ये बांधले आम्ही दोघं. हो हे सोबत आपलं वासरू आहे धनगर्या आणि म्हणून आपला लक्ष्मीला तिकडे बांधलंय. चला थंड आहे ना घाटात. बाटल्या लिहिली आम्ही, पण एक बिसलरीची बॉटल लागणार आपल्याला. पाणी प्यायला कटिंग करून ते पाणी प्यायचं मग काय.
त्यांना येऊ दे ना आधी.
हा हा चाल. अरे ते दादा अर्र सांगा. ओ चार द्या, चार. हा चार चार. बसा, आसन ग्रहण करा. <laughs> या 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 पाहुण चांगली सावली बरं यावेळेस पण. हा अशा सावली पाहिजे प्रत्येक घाटात, निवांत राहते का नाही? नाही नाही, कमी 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 असते ना इथं जास्त घाट, इथं इथं जास्त सावली रे. बराच वेळ झाला आम्ही नाही मांडपात बसलो होतो, तर गाड बघेल तर पाहून ना आम्ही दोन तीन गाडा बघितलं फक्त. पण आपला आहे नेमकं आहे ना अजून बारा गाड्या पुढे आहे आपल्या. त्यामुळे एक जा साधारण एका तास लागेल आपल्याला अजून. काय भावना कुठले? चला चला.
आम्ही लय लांबचे, आम्ही लय लांबचे आहे, तू दुसरे सारखे.
हा नाही, सात आठ गाड्या राहिल्या. चला, कुठले आहे तुम्ही? कुठले? पेठ पारगाव सगळे. चला चाल आहे. हा बाबा आडी भाऊ. अहो नाही ना सात गाड राहिले तर सोडायचे वासर आपल्याला. ती पोरं भेटली ती सबस्क्रायबर आपले युट्यूबवर व्हिडिओज बघतात. त्या दुसऱ्या पोराला फोन करायला लागेल की निघा आता सोडा वासर म्हणून. तीन गाड राहिल्यात.
गोरे आणि यांचं
मी वर चाललोय, त्यांनी वासर खाली आणले तो तिथे खाली सावलीत आणलेत, शिवाटी घालून सज्ज ठेवलं त्यांनी. चला वर जातो व्हिडिओ काढा मी.
मामा आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आमचे मार्गदर्शक मुरलीभाई सागर पाटील, आत्माराम नाना कदम, त्याचप्रमाणे सुभाष शेठ आमदार झाले. त्या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. पाठीमागच्या स्टेजवरती आलेल्या सर्व गाड्या मालकांचं, गाडा शौकीनांचं स्वागत करण्याचं काम यांच्या माध्यमातून होतं. उद्योगपती व्यंकटेश स्वर्ण दोन लक्ष रुपये खर्च दाखवला.
जोकाटातला चौथा बैल डायरेक्ट निघून निघाला. नीट झुपता नाही आला, नाही सुटलाय तो. ह्याला आता परत दोन तीन चार पाच गाड्यानंतर असं आता परत.
या ठिकाणी नगराध्यक्ष शंकरभाऊ सावकरे अलाउन्सर मंडळाकडे एक हजार रुपयाचं नगरसेवक साहेबांकडून बक्षीस आहे.
चला
आपल्या या ठिकाणी मनपूर्वक स्वागत, हार्दिक अभिनंदन.
कस काय सुटला बरं? आता आरामावर झोपा जरा.
Two thousand years later.
टाक चल
फ्रेंड सर्कल घे.
तन्मय आडाव दाद्या वास राणी ना आपली गोड. ओके, आज चांगली पळाली. बरं चला पाहू ना, चला नका टाइम घालू, साडेतीन वाजल्यात. आलो राव, अख्खी ट्रॅफिक जाम आहे, मेन रोडपर्यंत ट्रॅफिक आहे. मी चालत चाललोय, गाडी माग आहे आपली, बाकी गेल्यात बंड पोरं गेल्या टू व्हीलरवर पुढं. गाडीत बसून बसून बोर व्हायला लागलं, म्हणलं पाय पाय तरी जाईन तोवर. पुढं तोंडावर जाम आहे रे, कसं काय गाडी निघन राव. ते नेमकं आहे ना, आता चार वाजा रे, कंपनी सुट्ट्यात ना, त्यामुळे जाम झाले अख्खं. तिथून तिथून जाम आहे, मेन रोडच जाम आहे रे. चौक पडलाय ना, ही लाईन फुल हो, हो इकडून अख्खं जाम आहे, जाणार लाईन खुलली आहे. त्या ट्रेलर नंतर माग आहे आपली गाडी पार. बऱ्याच वेळानंतर आमची गाडी निघली. हा मामा चला बांबोली मार्गे, तिकडे पण ट्रॅफिक सांगितलं राव, तिकडून जायचं.
ठीक आहे ना जाऊ.
चला आयला इथून लय लंका लागलेलं, लय ट्रॅफिक आहे.
तू डुमऱ्यात तरी निघताय.
नेमके चार वाजलेत राव, लवकर घरी पोचलो ना. वासरांचा आंबवण बिंबवण, वासर उतरून पुजायचं पण आमचं.